नमस्कार. Tharla tar mag ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत सायली अर्जुनवरती खूप रागावलेली असते. तुम्ही आजकाल माझ्यापासून खूप काय काय लपवायला लागले आहेत. आता प्रियाला आणि तुम्हाला रात्री भेटायचं होतं हे तुमचं ठरलं होतं आणि तुम्ही मला पाहिल्या पाहिल्या तोंड लगेच वाईट केलं होतं, मी पाहिलं होतं. म्हणजे तुम्ही दोघंजणं ठरवून भेटतात आणि मला ह्या प्लॅनमधलं काहीच सांगत नाही. तेव्हा अर्जुन तिला सांगत असतो, हे बघ, हे काही ती जी बोलते ते खोटं बोलत आहे, मी खोटं बोलत नाही, मी तुला खरं सांगतोय, असलं काहीही ठरलेलं नव्हतं. पण मात्र सायली काही ऐकायला तयार नसते. तेव्हा मात्र अर्जुन चिडतो आणि आता मी माझ्या इथे डोक्यावर लिहून ठेवतो, मी खोटं बोलत नाही, मी नेहमी खरं बोलतो, प्रियाशी नाटक करण्यासाठी गोड बोलतोय असं माझ्या माथ्यावर लिहितो, म्हणजे तुम्हाला माझ्यावर विश्वास पटेल. मी तुम्हाला एवढा जीव तोडून तोडून सांगतोय, पण तुमचं मात्र स्वतःचीच गाडी हाकताय, नेहमी मलाच तुम्ही माफी मागायला लावता, तुमच्या मागे मागे मी करतोय आणि तुम्ही माझं काहीही ऐकून घ्यायला तयार नाही असं म्हणत चिडतो. आणि हे सगळं सायली ऐकते आणि सायली लगेचच रडायला सुरुवात करते. सायली रडते हे पाहिल्यानंतर लगेचच अर्जुन तिला गप्प करण्याचा प्रयत्न करू लागतो. इकडे अर्जुन तिची समजूत घालण्यासाठी लगेच तिच्या मागे मागे जाऊ लागतो, पण ती खूप चिडलेली असते, ती त्याचं काहीही ऐकत नाही. ती रागारागाने झोपायला जाते आणि लगेचच तिला तो म्हणत असतो, अरे वा, जेव्हा मी काही बोलायला लागतो तेव्हा लगेच तुमच्या जिभेला कुलूप लागतं, दरवाजा बंद होतो आणि लगेच स्वतः बोलायचं बंद करतात आणि मला वाईट करतात. इथून पुढे मी तुमच्याशी काहीही बोलणार नाही, तुम्हाला समजूतही घालायला येणार नाही. ठरलं तर मीही तुमच्याशी आता अजिबात स्वतःहून बोलणार नाही, दरवेळेला मीच का माफी मागू, माझं काहीच ऐकून घेत नाही तुम्ही, तुमचंच हाकत असतात असं म्हणत तो तिच्यावर रागवतो. आणि मग ती बिचारी खूप रडत असते. रडता रडता ती तिचं तोंड फिरवून घेते आणि अर्जुनही म्हणतो, हो हो, मीही काय तुमच्याशी बोलायला रिकामा नाही, आता इथून पुढे तुम्ही तुमच्या मनाला काय वाटेल ते समजून घ्या आणि मी माझं माझं वागण्याचा प्रयत्न सुरू ठेवेल असं म्हणत तोही त्याचं ब्लँकेट घेतो. तिच्याकडे रागारागाने बडबड बडबड करत लगेच दुसरीकडे तोंड वळवून स्वतःही झोपतो. इकडे सायलीही झोपते रडत रडत आणि अर्जुनही म्हणतो, मीही तुमच्या मागे मागे करायला आता रिकामा नाही असं म्हणत स्वतःही झोपतो. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की सकाळी सकाळी प्रतिमा आत्यासाठी चहा घेऊन जाते सायली आणि त्यांना विचारते, काय करताय तुम्ही? तेव्हा ती काही नाही, इथले आवरतंय असे सांगत असते. आणि प्रतिमा आत्याला मग सायली विचारू लागते, मी ना नाश्ता करायला बनवला आहे, तर तुम्ही नाश्त्याला याल का? तेव्हा मात्र प्रतिमा आत्या घाबरते, तिला रविराज आजी सगळं काही आठवू लागतं. मग ती लगेचच तिला मागे होऊन नकार देते, नाही नाही, मानाने खुणवते. ती म्हणते मग सायली की मी तुम्हाला जबरदस्ती करणार नाही, ज्या दिवशी तुम्हाला वाटेल ना नाश्त्याला सोबत सगळ्यांसोबत यायचं त्या दिवशी या आणि तुम्ही तुमचं आवरून घ्या बरं, तुम्ही ना चहा वगैरे प्या, फ्रेश व्हा, मग आपण पुढे काय करायचं नंतर ठरवू. मग तीही डोळ्यांनी तिला होकार देते आणि सायलीही मग नाही म्हणताय म्हटल्यानंतर आम्ही नाश्ता तिकडेच करतो, तुमच्यासाठी थोड्या वेळाने नाश्ता घेऊन येते असं सांगून ती निघून जाते. सायली निघून गेल्यानंतर ती मग तिची तिची चहा प्यायला जाते, तिची तिची आवराआवर कपाटाची करत बसलेली असते आणि चहा पिल्यानंतर ती तिचा ड्रेस फाटलेला असतो तोही शिवायला घेते.
पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की सकाळी सकाळी सगळे नाश्त्याला येतात आणि आजी इकडे तिकडे पाहत असते, सायलीकडेही पाहत असते. सायलीला बघून मग आजी तिला एक प्रश्न करते, सायली आज प्रतिमा आली नाही गं, तिला नाश्ता नाही करायचं का? सायली सांगते, त्यांनी आज येण्यासाठी नकार दिला आहे, त्यांना मी जबरदस्ती नाही करू शकणार, मग मी त्यांच्यासाठी थोड्या वेळाने नाश्ता घेऊन जाते असं मग ती आजीला सांगू लागते. आजीचा हिरमोड होतो की माझी लेक आली नाही. मग थोड्या वेळात तिथे प्रिया येते आणि कल्पना तिला म्हणते, प्रिया आज तू जरा उशिराच उठलेली दिसते, इतका वेळ लागला तुला? मग प्रिया सांगू लागते, मला ना रात्रभर झोपच आली नाही, आईच्या काळजीने मला रात्रभर घाबरायला होत होतं, मी 2-3 वेळा झोपेतनं उठून तिला बघायला गेले, तिला शांत झोप लागली आहे की नाही, मला तिची ना खूप काळजी वाटते, म्हणून मी सारखी तिला बघायला जात होते. मग मला सकाळी झोप लागली आणि आत्ता जाग आली म्हणून मी आत्ता आले. आता हे पूर्ण आजीला काही पटत नाही, ती जे सांगत आहे ती कल्पनाकडे पाहू लागते, किती खोटारडी मुलगी आहे असं म्हणत ती एकमेकींकडे पाहत असतात. मग कल्पना म्हणते, ठीक आहे चल नाश्ता करून घे, आता उशीर नको करू. नाश्त्याला काय आहे विचारलं तिला सांगतात उपमा आहे. आणि रविराजही म्हणतो, खरंच तू किती काळजी करते तुझ्या आईची, नको एवढी काळजी करत जाऊ. आता हे पाहिल्यानंतर सगळ्यांना खरंच किती नाटकी मुलगी आहे असं वाटू लागतं. मग ती सांगते, माझ्या आईला काहीच माझं आठवत नाही, मला खूप वाईट वाटतं असं म्हणून सगळ्यांसमोर ती सिंपती घेण्याचा प्रयत्न करत असते. प्रतापही तिला म्हणू लागतो, हे बघ आपल्या प्रतिमाला ना एक ना एक दिवस सगळं काही आठवेल आणि पूर्वीसारखी ती आपल्या सगळ्यांवर मन भरून प्रेम करेल, अजिबात काळजी करू नको बेटा असं म्हणत तिची समजूत घालत असतो. आणि मग ती म्हणते, मनातली म्हणते, दवाखान्यावाल्या तिला आठवलं तर मला माझी वाट लागेल इथे, आधीच मला ती शुद्धीवर असतानाही जवळ येत नाही, हाडाड करते माझी, आणि ज्या दिवशी तिला सगळं आठवेल ना त्या दिवशी तर मला घराबाहेरच काढेल ती, तिची परत मेमरी यायलाच नको. तितक्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुनला पाहून ती लगेच मोठी स्माईल देते. अर्जुन तिच्याकडे पाहतही नाही, पण ती अर्जुनकडे पाहत असते. अर्जुन मात्र आता टेन्शनमध्ये आहे की सायली त्याच्याशी बोलत नाही, सारखी त्याच्यावर संशय घेते. मग तोही आता सायलीला ॲटिट्यूड दाखवणार, तोही तिच्याशी बोलणारच नाही. त्याने ठरवले आता सायलीशी बोलायचं नाही म्हणजे नाही. कल्पना म्हणते, अरे हे काय तुझं विचित्र वागणं आहे, बसणार आहे. मग तो खाली बसतो. त्याला सायली विचारते, तुम्हाला उपमा चालेल का की तुम्हाला मी सँडविच करून देऊ? आता ॲटिट्यूड भाऊचा, तो म्हणतो मला ना सांग बरं चैतन्य, आपल्या ऑफिसमधली ती मीटिंग कधी आहे, अशी का तशी, सगळं गप्पा मारू लागतो. आणि चैतन्य त्याला म्हणतो, आता तू ऑफिसच्या गोष्टी करतोय, अरे तुला सायली विचारते काय हवं आहे, काय खाणार आहे. तेव्हा तो म्हणतो, मी तुझ्याशी बोलतोय, तू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, मी तुला विचारलं मीटिंग कधी आहे ते सांग ना. आता हे सगळं विचित्र आहे, दोघांमध्ये नक्कीच काहीतरी खटकलं आहे असं अस्मितालाही वाटू लागते. आणि चैतन्य म्हणतो, अरे ती तुला विचारते नाश्त्याला काय हवं आहे, तर तो म्हणतो मला काहीच नको, मी काही खाणार नाही पिणार पण नाही. मग तिला सांग ना, मला काय सांगतोय, पण मी तुझ्याशी बोलतोय ना. तिला ॲटिट्यूड दाखवण्यासाठी तो चैतन्याशीच बोलत असतो. मग तिच्या लक्षात येतं, हां रात्रीचा राग यांनी मनात धरलाय वाटतं, आता माझ्याशी अजिबात बोलायचं नाही असं ठरलं आहे बहुतेक. आणि लगेचच तो रागाने तिथे बसलेला असतो. सगळेजण त्याचा रागाने रुसलेला चेहरा पाहतात आणि सायली त्याला उपमा वाढते. आता अश्विन म्हणतो, नवरा बायकोंचं काहीतरी झालेलं दिसतंय, चक्क तू सायलीने दिलेला नाश्ता आणि कॉफीला नकार देतोय म्हणजे इतका राग आलाय तुला बायकोचा, असं म्हणत चिडवत असतो. अस्मिता लगेच म्हणते, हिला ना काही ना काही बोलायची सवयच आहे, बहुतेक हिनेच काहीतरी तिचं त्याचं मन दुखवलं असेल म्हणूनच तो एवढा रुसलाय. सगळेजण अस्मिताच्या उत्तराला बघतात आणि लगेच कल्पना म्हणते, अगं नवरा बायकोंचे भांडणं आहे, त्याच्यात कोणीही पडायचं नसतं, होऊ दे त्यांचे भांडणं, तुला काय करायचं आहे. आजी म्हणते, अगं या भांडणांमध्येच तर प्रेम असतं, हे भांडण झालं की कळतं दोघं नवरा बायको एकमेकांवर किती सारं प्रेम करतात, हे प्रेमाची निशाणी आहे भांडण करणं म्हणजे. असं म्हटल्यानंतर अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहू लागतात आणि आजी त्यांच्या प्रेमाचं आणि भांडणाचं कौतुक करू लागते. आणि इकडे प्रियाचं मात्र जळफळाट होत असतो. सगळ्यात जास्त प्रेम अर्जुन माझ्यावरच करतो, आजकाल त्याचं प्रेम सायलीवर राहिलंय कुठे. इकडे रविराज आजीला म्हणतात की मला आता जायला हवं, माझं ना महत्त्वाचं काम आहे, मी ते काम आटोपलं की दुपारी घरी येईन. लगेचच तन्वी म्हणते, बाबा बाबा तुम्ही कुठे चालले, मला ना घेऊन सोबत जा ना, मला इथे अजिबात करमत नाही, आई माझ्याशी बोलत नाही आणि मला इथे मग एकटं एकटं वाटायला लागतं, तुम्ही पण चाललाय. तिच्या लगेच प्रताप म्हणतो, असे बाबा कुठं निघाल्यावर टोमणं टामणं मारायचं नसतं आणि त्यांना अशी हटकं नाही लावायची नसते, असं कोणी बाहेर निघालं की विचारू नये. तेव्हा ती म्हणते, मला ना बाबांशिवाय करमत नाही, इथे एकटं एकटं वाटतं. तिला रविराज समजावून लागतो की इतके घरभर माणसं आहे, तुला एकटं वाटायची काय गरज आहे, मी थोडाच वेळ जाणार आणि माझं काम आटोपलं की येणार. कुठे चालले म्हटल्यावर तोही म्हणतो माझं काम आहे तेवढं करून आलं की मग सांगेल. अस्मिता म्हणते, काय लहान बाळासारखं बाबांच्या मागं लागते, आम्ही सगळेजण आहोत ना तुझ्यासाठी इथे. रविराज निघून जातात. ते गेल्याचं पाहून त्यांच्या मागे मागे लगेचच तन्वीही तिच्या रूममध्ये जाते. ते सगळं विचित्र असतं, सगळेजण पाहत असतात हिला झालंय काय असं, आणि तिचं विचित्र वागणं पाहून सगळ्यांना प्रश्न पडतो. पुढे आपल्याला असे पाहायला मिळेल की अर्जुन ॲटिट्यूड दाखवत असतो सायलीला. नागराजचा फोन असतो. नागराज इतका धावत पळत तो फोन उचलण्यासाठी येतो, जणू काही बॉम्बच फुटलाय. आणि लगेचच तन्वी फोन करून सांगते. लगेच तो हॅलो म्हणला म्हणला म्हणतो, पटकन गुड न्यूज दे, गुड न्यूज ऐकायची आहे मला, मला अजिबात बॅड न्यूज कसली देऊ नको आणि माझा जीव खूप घाबरतोय, पटकन सांग पटकन सांग, काय झालं काय झालं. अरे बापरे, इतका उतावीळपणा, पुढचं माणूस काय बोलते तेही ऐकायला त्याला वेळ नाही. तेवढ्यात प्रिया त्याला सांगू लागते, गुड न्यूज द्यायला गुड न्यूज असायला तर पाहिजे, तुमचा भाऊ ती संधीच देत नाही मला तुम्हाला गुड न्यूज द्यावी. तुमचा भाऊ दरवेळेला स्वतःच्या मनातच काहीतरी दडवून ठेवतो, घडाघडा बोलतही नाही. त्याला इतक्या वेळा विचारले कुठं चाललंय कुठं चाललंय, पण त्याने कुठं चाललंय ते सांगितलंच नाही. तेव्हा म्हणतो नागराज, मग तू विचारायचं ना विचारायचं ना. अरे बिंडोक माणसा, मी इतक्या वेळा त्याला म्हटलं कुठे चाललंय, तो सांगत नाही, तर त्याला विचारायचं म्हणजे काय, एवढंही मॅनर्स नाही का तुम्हाला, तो सांगत नाही कुठे गेलाय.
पण नक्कीच कुठेतरी गेला आहे, मला वाटतंय तो हॉस्पिटलला जाऊ शकतो. तर तुम्ही सुनीता नर्सला भेटा, तिला अजून पैसे द्या, तिला काहीही बोलायचं नाही, कोणी आलं तर काही सांगायचं नाही असं सांगा. तेव्हा नागराज चिडतो, माझ्याकडं काय बेडरूममध्ये पैशाचं झाड लागाय, कुठून आणू मी सारखे पैसे एवढे. तेव्हा ती म्हणते जितकी मी अडकली ना ही बॉडी आणण्यामध्ये तितकी तुम्ही अडकले, फायदा झाला तर माझा झाला आणि तुमचाही झाला, नुकसान होणार असेल तर माझंही होईल आणि तुमचंही होईल, एवढा विचार करा आणि पटकन त्या सुनीताकडे जाऊन भेटा आणि तिला पैसे देऊन तिचं तोंड बंद करा, नाहीतर रविराज आपल्या आधी तिथे पोचायचा. मग तो घाबरतो, नाही नाही मला एक तर स्वप्न पडलं होतं ते स्वप्न खरं नको व्हायला. इकडे सगळ्यांचा नाश्ता झाल्यानंतर लगेचच प्रतिमाला नाश्ता देण्यासाठी सायली तिथे येते आणि प्रतिमा झाडं रोपं सगळं काही नीटनेटकं करत असते. सायली त्यांना पाहून म्हणते, अच्छा मस्त काम करताय आज तुम्ही, तुमचा विरंगुळाही होईल ह्या सगळ्या कामांमध्ये. मग ती हसते आणि हो म्हणते. सायली त्यांना नाश्ता देते आणि त्यांना म्हणते, हे बघा नाश्ता केल्याशिवाय मी तुम्हाला दुसरं काहीही काम करू देणार नाही, एवढा नाश्ता करा मग बाकीची कामं करा. त्या पहिला घास खातात ते पाहिल्यानंतर ती पुढे जाते. पुढे गेल्यानंतर ठसका लागल्याचा आवाज येतो. सायली पटकन पळत मागे येते आणि त्यांच्यासाठी पाण्याचा ग्लास उचलून त्यांना देते आणि त्यांना म्हणते, हळू घाई करू नका, बघा तुमची ना सगळेजण आठवण काढत असतात, आज ना नाश्ता करताना सगळ्यांना आठवण येत होती तुमची, पण तुम्ही आला नाही, बघा तुम्हाला ठसका लागला ना, पूर्ण आजी तुम्हाला खूप मनापासून आठवण काढत होत्या. मग त्या जुन्या आठवणींमध्ये ती सांगू लागते की दुपारच्या वेळेत ना मला सगळ्यांसाठी लाडू बनवायचे आणि चिवडा बनवायचे, दुपारी सगळ्यांना भूक लागली की पटकन काहीतरी खायला हवं ना, मग लाडू आणि चिवडा असला की बरं असतं, मी आज ना बेसनाचे लाडू भाजून करणार आहे. तेव्हा मात्र प्रतिमा तिच्या तिच्या गुंगीत असते, तिला ना हे घर आठवत असतं, ह्या घरातलं गार्डन आठवतं, त्या ठिकाणी ती आलेली होती एक दिवस, तेही तिला आठवू लागतं. पण आता हे सायलीला सांगू का असं ती विचार करते. मग ती सांगू लागते, सायली इथे ना मी पूर्वी येऊन गेले होते, मी तेव्हा ना पनवेलमध्ये आले होते, तिथे या घरात आले होते. पण आता सायली वेगळाच अर्थ काढते, अच्छा तुम्ही पनवेलला राहायच्या, इथे आल्या. मग ती सगळ्या गोष्टींचा तर्क लावत असते की ह्या असं असं सांगण्याचा प्रयत्न करत असेल की त्या पनवेलमध्ये आल्या, मग त्या इथे मला भेटल्या, मग मी त्यांना इथे घेऊन आले, मग ते अच्छा अच्छा म्हणत असते. पण तिला प्रतिमा ना खुणाखुणांनी सांगत असते, नाही नाही तसं नाही तसं नाही, मी सांगत असते, ती सांगत असते की मी इथे आली होती एक दिवस, मला आठवते, मी ह्या गार्डनमध्ये येऊन गेली, इथे अंगणात येऊन गेली. पण सायलीने त्याचा सगळा काही उलटा अर्थ काढला, ते समजूनच घेतलं नाही आणि अच्छा अच्छा म्हणत म्हणत त्या सगळ्या गोष्टींचा वेगळा अर्थ लावला. तितक्यात तिला कल्पना हाक मारत असते आणि प्रतिमा इकडे सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी इथे आली होती पूर्वी आणि मी कुठे राहायची की काय काम करायची ते सगळंही तिला खुणाखुणांनी सांगायचं असतं की मी पूर्वी कुठे राहायची, काय काम करायची, कसलं. तेव्हा प्रतिमाला हो हो म्हणत म्हणत सायली कल्पना आवाज देते, मी थोड्या वेळाने येते असं सांगत ती तिथून जात असते. परत कल्पनाने हाक मारली, आता मी ना जाते, थोड्या वेळाने येते हं, असं म्हणत ती प्रतिमाचा निरोप घेते.
कल्पना घाईघाईने सांगते, एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. सायली म्हणते, काय? अगं माझी सून आहे ना, तिने नाश्ताच केलेला नाही. मग सायली हसते, काय हो आई तुम्ही माझी चेष्टा करताय, करेल ना मी नाश्ता, मी अगोदर यांचा डबा भरते आणि डबा भरून यांचा दिल्यानंतर नाश्ता करते. मग कल्पना म्हणते, नक्की नाश्ता कर नाही तर जाशील विसरून. मग डबा भरायला ती जाते आणि तिथे अर्जुन येऊन उभा राहतो. आता अर्जुन तिच्याशी बोलायचं नाही ठरवलेलं असतं. ती डबा देते, तो घेत नाही. मग ती चैतन्यकडे देते. चैतन्याला सांगते, यांची काळजी घ्या, यांना डबा वेळेवर खायला द्या आणि यांचा ना घसा खवखवत आहे, मला माहिती हे स्वतःची काळजी घेणार नाही, म्हणून मी ह्या थर्मसमध्ये कोमट पाणी दिलं आहे, वेळोवेळी थोड्या थोड्या वेळाने गरम पाण्याचा शेकही घ्या, नाहीतर तुमचा घसा खराब होईल. त्याच्या हातात ती बाटली देते, तो ती बाटली घेतो आणि चैतन्यकडे देऊन टाकतो. त्याला बोलायचं नाही तिच्याशी. मग चैतन्याला सायली सांगू लागते, यांची काळजी घ्या, AC ना लावू नका, नाही तर हिमालयच करून ठेवतील हे ऑफिसमध्ये, यांनी AC लावला की तुम्ही बंद करून टाका. तो म्हणतो, अर्थात अर्थात तुम्ही सांगाल ते सगळं करेल मी, आणि असं म्हणत तो बोलत असतो आणि अर्जुन त्याच्याकडे पाहत हसत असतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो, बघितलं ना माझी बायको माझी किती काळजी करते, मला किती जीव लावते, माझ्या काळजीसाठी त्याने तुला किती काय काय कामं सांगितले, मला पाणी दे, माझी AC बंद कर, किती जीव लावता मला, बघितलं ना. तेव्हा तो म्हणतो, तूच बघ, तू काय नक्की गोंधळ घातलाय मला तेच कळेना. मग चैतन्याला अर्जुन म्हणतो, एक काम कर, तू हे सगळं सामान धर, आणि मग त्याच्या हातामध्ये टिफिन सगळं काही तो देतो आणि त्याला सांगतो, तू पुढे जा, गाडी काढ, मला येईपर्यंत गाडी चालू कर, मी ना 2 मिनिटात येतोच सायलीशी बोलून. मग चैतन्य म्हणतो, अर्थात अर्थात, अरे काय चेष्टा चालली, जा रे पटकन, असं म्हणत त्याला तो काढून देतो. आणि इकडे मात्र तो तिच्याशी बोलण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी येतो. सायलीला सांगतो, सायली मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, ह्या जगातली सगळ्यात भारी कॉफी मी आजपर्यंत जी पेली आहे ना ती म्हणजे. तेव्हा सायलीला प्रश्न पडतो, हा नक्की कोणाबद्दल सांगतोय. ती त्याच्याकडे पाहू लागते आणि तो प्रेमाने तिला सांगतो, ती कॉफी म्हणजे फक्त आणि फक्त तू मी बनवलेली आहे. असं ऐकल्यानंतर तिला आश्चर्य वाटतं आणि तिला खूप आनंदही होतो की इतके जगातली सगळ्यात भारी कॉफीचं कौतुक तो आपल्याला म्हणून करतोय. आणि स्वतःचं कौतुक ऐकून तिला हसायला येतं, ती छान स्माईल देते आणि तो म्हणतो, अशी छान स्माईल मला तुमची हवी होती, आता आपलं भांडण बंद ना, संपलं ना. मग तेव्हा ती मान डोलावून होकार देते आणि तुमच्याशी मी इथून पुढे कधीही खोटं बोलणार नाही, तुम्हाला न सांगता कुठलंही काम करणार नाही. अर्थात त्या प्रियाच्या बाबतीत अजिबात आपण रिस्क घ्यायची नाही, आपण दोघांनी एकमेकांना प्रत्येक गोष्ट सांगायची, असंही ते दोघं एकमेकांना सांगतात. आणि मग सायलीला अर्जुन म्हणतो, मी ऑफिसला जातो हं. तेव्हा तीही मान डोलावून छान स्माईल देत त्याला बाय करते आणि तीही सांगते, आपण दोघं इथून पुढे जो काही प्लॅन करू एकमेकांना सांगूनच करायचा आणि एकमेकांवर अजिबात रागवायचं नाही, त्याच्यात भरपूर वेळ जातो मग रुसण्या फुगण्यामध्ये, असंही सायली बोलते आणि अर्जुनही त्या गोष्टीला सांगतो आणि दोघंजण एकमेकांना हो म्हणतात.
पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की नागराज हॉस्पिटलला घाईघाईने जायला निघतो. मस्त गाडी पार्क करतो आणि त्या सुनीताला फोन करून बाहेर बोलवलेलं असतं. पटकन जाऊन भेटावं म्हणून सुनीताच्या दिशेने धावू लागतो. त्याच वेळेला त्याला समोर सुनीतासमोर रविराज उभा दिसतो. रविराजला पाहून घाबरतो, पटकन झाडाच्या मागे जाऊन लपतो आणि त्या दोघांकडे पाहत असतो. दोघंजणं काय बोलत असतील बरं? सुनीताला तर मी फोन करून बाहेर बोलवलं, पण इथे आता रविराज माझ्या आधी पोचून तिच्याशी काहीतरी बोलत आहे. बहुतेक वाट लागली, सगळं काही सुनीता त्याला सांगून देईन आणि तिने सगळं सांगितल्यानंतर तर माझी वाटच लागेल. खरंच त्याला खूप भीती वाटत असते. मग तो घाबरतो, आता मला पडलेलं स्वप्न खरं होईल की काय? रविराजला ही काय सांगत असेल बरं? अंदाज लावतो, बहुतेक सगळं खरं सांगितलंच हिने, आता माझी नक्कीच वाट लागली म्हणून तो खूप घाबरतो, टेन्शनमध्ये येतो. आणि प्रतिमा तिच्या जुन्या आठवणी काढत असते आणि तिच्या ड्रेसला शिवत बसलेली असते. त्याच वेळेला तिला इकडे खमंग असा वास येऊ लागतो. इकडे सायली बेसनाचे लाडू करायचे म्हणून लाडूचं भाजण भाजत असते. त्या भाजण्याच्या सुगंधाने तिला खरंच स्वयंपाकच करावाच वाटत असतो. त्या दिशेने ती अलगदपणे पावलं टाकत टाकत जाऊ लागते. त्या स्वयंपाकाच्या दिशेने तिचं पाऊल पडलेलं पाहून सगळ्यांना आनंद होत असतो. खरं तर प्रतिमाचं आवडतीचं क्षेत्र म्हणजे स्वयंपाक करणं, लाडू हे असल्या सगळ्या गोष्टी तिच्या आवडीच्या आणि त्या बनवून दुसऱ्यांना खाऊ घालणं हे प्रतिमाचं क्षेत्रच म्हणायला हवं. आणि ती सगळ्यांवर खूप प्रेम करायची, सगळ्यांना स्वयंपाकातल्या छान छान गोष्टी करून खाऊ घालायची. आता त्या जुन्या आठवणींमध्ये ती तिकडे तिकडे त्या दिशेने जाऊ लागते. त्या दिशेने गेल्यानंतर सायली त्यांना येताना पाहते. सायली त्यांना म्हणते, काय हो तुम्ही तिकडे का उभे आहात, इकडे या ना, आपण दोघी मिळून लाडूंचं भाजण भाजू, लाडू बनवू, असं म्हणत ती प्रतिमा आत्याला बोलवू लागते. प्रतिमा आत्या त्या दिशेने अलगदपणे पाऊल टाकत टाकत किचनपर्यंत पोहोचतात. तिला मान देतात तिच्या शब्दाला. मग दोघीजणी मिळून ते भाजण भाजतात आणि भाजण थंड करतात. मग लाडू वळवण्यासाठी घेतात. आता ही सगळी गंमत आजीच्या लक्षात येते. आजी दुरून सगळं पाहत असते. माझी प्रतिमा आपल्या सगळ्यांना विसरली असेल पण स्वयंपाक करणं काही विसरली नाही, बघ ना किती छान लाडू वळवत आहे. आता ती त्यांना पाहून पळून जाते. आता सायली त्यांना सांगते, त्यांना आपल्या दिशेने वळवायचं असेल तर त्यांना किचनमध्ये रोज आणायला हवं, तर त्यामुळेच आपल्याला त्या पुन्हा वापस मिळतील. त्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.